नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात Tech maharashtrian. मित्रांनो, जर तुम्हीही तुमचं phonepe आतापर्यंत अपडेट केलेलं नसेल तर phonepe ॲप लवकरात लवकर अपडेट करून घ्या मित्रांनो, कारण तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलो मित्रांनो. हो, आता तुम्हाला phonepe वापरण्यासाठी एटीएम कार्डची गरज राहणार नाहीये मित्रांनो. म्हणजेच एटीएम कार्ड जसं तुमचं एक्सपायर झाले त्यानंतर तुम्हाला बँकेत जावं लागत होतं, तिथून बँकेतून परत नवीन एटीएम आणून तुम्हाला इथं त्याला लॉगिन करावं लागत होतं. तर आता मित्रांनो ही तुमचा हा जो प्रॉब्लेम होता तो कायमचा नष्ट झालेला आहे मित्रांनो. हो, जर तुमचं phonepe account तुम्ही आतापर्यंत अपडेट केलेलं नसेल तर अवश्य करून घ्या, कारण आता तुम्हाला phonepe वापरण्यासाठी एटीएम कार्डची नाही तर डायरेक्ट आधार कार्डद्वारे तुम्ही तुमचं phonepe account वापरू शकता मित्रांनो. हो, आता आधार कार्डद्वारे हीच तुमचं phonepe account लॉग इन होणार आहे आणि पुढेही चालवलं जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला आता एटीएम कार्डची कसलीही गरज राहणार नाहीये मित्रांनो. याविषयी तुम्हाला आज लाईव्ह दाखवणार आहे मित्रांनो. ही अपडेट तुम्हाला आज तुमच्या समोर लाईव्ह करून दाखवणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. तुमच्या अतिशय कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी देत राहतो. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर आता आपण आलेलो आहोत आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर इथं मित्रांनो मी तुम्ही बघू शकता, इथं मी phonepe account माझं लॉग इन करतो मित्रांनो. तुम्ही बघू शकताय इथं माझं phonepe account लॉग इन केलेलं आहे मित्रांनो. आणि यामध्ये आता वरती तुम्हाला इथं तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला भरपूर पर्याय देण्यात आलेले आहेत. तर यामध्ये इथं वरती तुम्हाला फोटो दिसत असेल तर त्या फोटोवर क्लिक करतो आणि त्यानंतर माझं पूर्ण प्रोफाईल माझ्यासमोर दाखवलं जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं खाली तुम्हाला बँक अकाउंट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, इथं तुमच्या मोबाईलमध्ये, आता माझ्या मोबाईलमध्ये सहा अकाउंट आहेत मित्रांनो, तर तुमच्या मोबाईलमध्ये तुमचा एक असेल, दोन असेल, तर तुमचे जेवढे अकाउंट असतील तेवढे दाखवले जातील मित्रांनो. तर यामध्ये आता तुम्हाला एक अकाउंट मी लाईव्ह दाखवणार आहे. तर यामध्ये मला ज्या अकाउंटला बिना विदाऊट एटीएमने लॉग इन करायचं आहे, तुम्ही बघू शकता मी पिन चेंज करणार मित्रांनो, डायरेक्ट upi चेंज करणार आहे. तुम्हाला माहिती आहे की upi चेंज करण्यासाठी डेबिट कार्ड मागितलं जातं मित्रांनो, परंतु आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे डायरेक्ट. तर यामध्ये या अकाउंटवर मी इथं क्लिक केलं, त्यानंतर इथं माझी अकाउंटची सर्व डिटेल दाखवली जाणार आहे. तर यामध्ये इथं वरती तुम्हाला upi पिनमध्ये रिसेट आणि चेंज असे दोन पर्याय दिसत आहेत, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये मी रिसेट पर्यायावर क्लिक करतो. रिसेट पर्यायावर क्लिक केल्या केल्या तुम्ही लाईव्ह बघू शकता, खाली तुम्हाला Aadhaar number linked with bank आणि त्याच्यासमोर खाली डेबिट एटीएम कार्ड असे दोन पर्याय देण्यात आलेले मित्रांनो. म्हणजेच तुम्ही तुमच्या बँकेत तुमचं जे आधार कार्ड लिंक आहे आणि त्याला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याद्वारे तुम्ही इथं तुमचं phonepe वापरू शकता किंवा तुमचा upi pin set करू शकता मित्रांनो. तर सिम्पली मी Aadhaar number linked with bank याच पर्यायावर क्लिक करणार आहे आणि त्यानंतर खाली प्रोसीड बटनावर क्लिक करतो. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं व्हेरीफाय होते मित्रांनो. व्हेरीफाय झाल्यानंतर इथं सुरुवातीला तुमच्या आधार कार्डचे तुम्हाला सहा अंक विचारले जातील मित्रांनो. तर तुमच्या आधार कार्डचे जे सुरुवातीचे सहा अंक असतील, लक्ष द्या मित्रांनो, शेवटचे नाही, सुरुवातीचे सहा अंक, ते सुरुवातीचे सहा अंक टाकून घ्या.
सहा अंक टाकून झाल्यानंतर खाली प्रोसीड बटनावर क्लिक करा. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर खाली व्हेरीफाय होते. तुम्ही बघू शकताय दोन ओ टी पी माझ्या मोबाईलवरती सेंड झालेले आहेत मित्रांनो, एक बँकेचा आणि दुसरा आधार कार्डचा. तुम्ही बघू शकताय इथं दोघं ओ टी पी आलेले आहेत मित्रांनो आणि मी सबमिट सुद्धा केलेले आहेत. त्यानंतर खाली इथं साईन पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर इथं तुम्हाला आता चार डिजिटचा U P I pin set करण्यासाठी विचारते मित्रांनो. म्हणजेच आता तुम्हाला जुना नाही तर नवीन U P I pin set कसा करायचा ते विचारते मित्रांनो. तर तुम्हाला जो U P I pin ठेवायचा असेल तो तुम्ही ठेवू शकताय. तर सिम्पली मी इथं एक नवीन upi टाकून घेतो. त्यानंतर इथं खाली साईन पर्यायावर क्लिक करतो. परत तुम्हाला तुमचा जो आधीचा आता तुम्ही जो upi pin टाकला मित्रांनो तो परत कन्फर्म करण्यासाठी विचारते. तर परत तो upi pin टाकून घ्या. upi pin टाकून झाल्यानंतर खाली साईन पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर व्हेरीफाय केलं जाणार आहे आणि तुमचं आधार कार्ड व्हेरीफाय करून तुमचं अकाउंट डायरेक्ट तुम्हाला इथं लिंक केलं करून दिलं जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला आता तुमच्या ए टी एम कार्ड जर तुमचं एक्सपायर झालं असेल किंवा तुमचं phonepe लॉग इन बंद पडलं असेल आणि परत चालू करायचं असेल किंवा नवीन जरी करायचं असलं तर तुम्हाला ए टी एम कार्डची कसलीही गरज नाही आहे मित्रांनो. तुमच्या बँकेत तुमचं जे आधार कार्ड लिंक आहे त्याला वापरून सुद्धा तुम्ही डायरेक्ट तुमचं phonepe लॉग इन आता करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो घर बसल्या तुम्हीही अगदी दोन मिनिटात तुमचं phonepe account अगदी सहजपणे लॉग इन करू शकता मित्रांनो. आणि त्यासाठी तुम्हाला बँकेत जायची गरज सुद्धा पडणार नाहीये. फक्त तुमचं आधार कार्ड घ्या, तुमचा मोबाईल उचला, phonepe लॉग इन करा आणि तुमचं तुमचा जो नवीन upi टाकायचा असेल तुमचं आधार कार्ड वापरून तुम्ही जो नवीन upi टाकायचा असेल तो upi टाका आणि त्यानंतर तुमचे ट्रान्झॅक्शन इथं सक्सेस केले जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं मी परत बँक अकाउंट चेक करतोय. इथं डायरेक्ट upi pin टाकल्यानंतर जो नवीन upi टाकला मी त्यानंतर डायरेक्ट माझं अकाउंट इथं बघा बघू शकताय तुम्ही बॅलन्स सुद्धा दाखवलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हीही घरबसल्या अगदी सहजपणे तुमचं phonepe यूज करू शकता मित्रांनो. यासाठी तुम्हाला बँकेत चकरा मारायची गरज सुद्धा पडणार नाहीये. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.